माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाली असून त्यांच्या जागी डॉक्टर सचिन ओंबासे यांची नूतन पालिका आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर सचिन ओंबासे हे धाराशिवचे जिल्हाधिकारी होते. आता त्यांची बदली सोलापूरचे नूतन पालिका आयुक्त म्हणून करण्यात आले आहे. डॉक्टर सचिन ओंबासे हे सोलापूरचे नूतन पालिका आयुक्त असतील. पालिका आयुक्त म्हणून शीतल तेली उगले यांनी आपली जबाबदारी प्रभावीपणे पार पाडली. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये प्रशासनात शिस्त देखील आणली. तसेच शहर विकासाच्या मुद्द्यावरती विशेष भर दिला. समांतर जलवाहिनीबाबत आग्रही भूमिका घेत त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. दरम्यान आता पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी डॉक्टर सचिन ओंबासे यांची सोलापूरचे नवे पालिका आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.